तिथं ते आणि ते.
कशी येणार काय की मामा, सकाळपासून संध्याकाळ होत आली बा. सकाळी एवढं काम केलंय मी, चिकन आणतीन मटण आणतीन म्हणून. फार म्हैशीला खायला टाकलंय, म्हैशीला पाणी पाजलंय, धार काढली, धार त्यांना कॅनमध्ये टाकली, ती कॅन त्यांच्यापाशी नेऊन ठेवलंय. कशी येणार काय की आले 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 आले.
काय आपलं डोकं आउट झालं बाबा. माळ्याला पैसे नव्हते, माळं बी नाही आणलं, दुधवाल्याने पैसे दिले नाही, परेशान झालो मी. आणि कोणचेच पैसे आले नाही. काय आलो तर गाडीला पेट्रोल नव्हतं माझ्या, गाडी बी रस्त्यात बंद पडली, बलत पुन्हा आली ढकली. आणि मग ते एकजणाकडून घेतलं वाटीभर पेट्रोल. राम राम.
कुठे आहे?
काय?
चिकन.
अहो काय चिकन, दुधवाल्याने पैसे दिले नाही आणि माझे कोणतेच पैसे आले नाही आता, त्यामुळं काहीच नाही बघा. मीच पैसे नाही आणि पैसे जवळ नाही, त्यामुळे मी बेजार झालो आज. आणि उगाच तुम्ही काय नका मग उगाच मग रिकाम्या नकल्या करू नका.
सरळ सरळ सांगा ना मग, आणायचं नव्हतं म्हणून. हे काय उपयोगाचं हे?
माय पैसे पैसे असले मी असं काय बी करेन. आणि रुपयाच नाही जवळ माय तर मी काय करणार?
सकाळी एक तर ते म्हशीला तर पाणी पाजलंय का?
आणि मग काय उपकार केला का माझ्यावर? जा.
ते की झालंय आणि काही आले हाताखाली.
हा, हात आलीच नाही तो भात खाली देऊ का?
हा, हे काय पटलं ना आपल्याला.
हो. हे चालेल तुम्हाला बी. आणि नसल्यावर काय करेल माणूस? अहो नाही भाऊ, दुधवाले पैसे नाही आले.
काय पटत आहे तुम्हाला आणि काय पटत नाही हे?
नाही नाही, कुठूनच पैसे आले नाहीत आज, त्यामुळं काहीच नाही आज.
हे काय बोलणं झालं काय?
नाही काय बोलणार त्याला.
मग
हे बघ, अजिबात शहाणपणा करत नाही आपल्यासमोर.
हे आपल्याला जमत नाही असलं.
नाही नाही जमत तर नाही जमत.
हा.
हो, हे बी सांगतो तुम्हाला.
काय नवीन तुम्ही काढलं काढलं सिस्टम म्हणले नाही नाही काय नाही.
काय नवीन काढ? नाहीच म्हणत. असल्यावर कुणी बी आणतंय, नसल्यावर काय करतंय?
ते मी काम केलं सकाळी, माझं भरून द्या.
हा, मी काय म्हणलं, काय काम करा म्हणून तुम्हाला?
ते माझं भरून द्या काम.
अहो, कोण भरून द्या?
तुम्ही भरून द्या.
तुम्हीच केलं, मी करा म्हणलं होतं काय तुम्हाला?
अरे वा.
अरे बा, म्हणजे काय धमक्या दिले काय मला?
हे कॅन्डच पुढे
मी धम तिथं ते आणि ते कॅन तिथं जागेवर कुठं तिथं कॅन फोडता.
टाकतो फोडून हे कॅन्ड काय.
अरे जावं असले जावं भेटलो दहा पाच आम्हाला, म्हणजे वाटच लागली आमची.
काय फोडून मी आता?
हा, काय फोडता?
बरं तुम्ही झोपा आता, मी म्हैसच सोडून देतो रिकामी.
हा, न्या ना. तुम्हाला मशीन जर अंगाला बी हात लावून दिला तर मी ती शरत देईन. नुसतं म्हशीकडे जा तुम्ही, मग म्हैस कळेल तुम्हाला काय. तुम्हाला त्याशिवाय काय जाग येणार आहे काय?
काय आहे का तुझं?
कुठं काय आहे माझं? एवढं काय झालंय चिडायला?
सकाळी एवढं मर्रा काम केलंय मी.
तुम्हाला काय कुणी इन्व्हिटेशन दिलं होतं का यान काम करा म्हणून? ते बोलत नाही तर पप्पा तुम्हाला म्हणणीच कशाला येऊन करीत असतात वारीकपणा.
इन्व्हिटेशन त्यांना मी बघतो, थांब जरा आता.
काय बघा तर.
संध्याकाळी आज
अहो पण तुम्हाला कोणी सांगितलं होतं मधी मधी चमचा हलवायला? तुम्हाला कोणी सांगितलं होतं का येऊन काम करा म्हणून? तुम्हीच पुढं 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 करीत होतात.
बघून संध्याकाळी आता.
बघा ना काय बघा ते. संध्याकाळ झाली, बघा काय आहे ते.
संध्याकाळी आज 12 वाजता काय होणार आहे बघ.
काय होणार आहे? भूत शिरणार आहे काय अंगात?
बघ ना आता काय होते.
बघू काय होतंय ते. पप्पाने अर्ध पोलीस स्टेशनमध्ये नेऊन दिलाय.
नेऊ दे ना.
त्याच्यामुळे तुम्ही काय करायचं आणि जरा विचार करून करा.
करतो मी बरोबर.
करा मग बरोबर. पप्पा जरा जपून गंजीकड भिंजीकड लक्ष द्या.
हा. नाही, माझं लक्ष चौकड असतं का, मी बेत नाही.
तुमचं कांडच आहे आज.
असले किती येतील आणि किती जातील आणि मी त्याचा विचार बी करीत नाही.
तुमचं कांडच आहे आज. तुमचं कांड आहे कांड.
आज लय आहे तर असे येणारे जाणारे मायापाशी शेकडं पडले ते.
मी नसन ना. मी नसन.
मी 90 पाहिली का त्याला आणि त्याला म्हणलं का हे माझं एवढा कडबा बांधायचा आहे, ती येतोय तुमच्यापाशी काय राहिलं माझं?
तेच कडबा गायब करतो ना.
हा तो कडबा 90 पाजू पाजू मी कडबा बांधून घेतला त्याला.
त्यांनी रोज भाकरीत जाऊ टाकू टाकू कुत्रं तयार केलंय. आ जबडाची बाजूला काढतंय पायाचा.
आणि कुत्रं लागलं आमचं त्या गंजीपाशी बी गेलं का कुत्रं फाडाय बी बसलं.
हा रक्त माणूस घराच्या बाहेर निघलं की ते ओळखीचं असू नाही तर अनोळखी, पप्पाच्या वस्तूला हात लावला की हा त्याचे दबडे पंचेच बाहेर येतं मग.
हो,
बघा तुमच्या हिशोबाने.
आयला मी
पांढरं कुत्रं आहे पांढरं.
तुम्ही वाघाला कुत्र्याचं घेऊ दाखवले काय?
हम्म. हम्म.
हा पांढरं कुत्रं आहे.
आयला कमाल आहे बाबा.
तुम्ही बघा त्या कुत्र्याची कला.
अहो वाघाला कुत्र्याचं भेव कसं दाखवले तुम्ही?
बरं बघू आता तुम्ही वाघ आहे का ते कुत्रं आहे?
बघू काय होतंय, तुम्ही जाऊन तर बघा.
वाघ हारतोय का कुत्रं हारतोय ह्याच बी बघू आपण.
तुमची तुमची बायको या नात्याने तुम्हाला सांगितलं समजा, चांगली गोष्ट.
ऐ ऐ चल हो घरात
बर.
चल.